एखादी बार चिन्ह सांगता सांगताच म्हणला पाहिजे नारायणगडाला बहुमताने विजय करा. इतक्या ताकदीनं पॉम्पलेट गाड्याला पण लावा, तुमच्या मोबाईलला आता दोन महिने काम लावा. दोन महिने तुमच्या मोबाईलला काम लागला पाहिजे. आता रोज पोस्ट टाकायचे नारायणगडाला चालायचं, कारण तिथे सहा करोड मराठ्यांची सभा आहे आणि नारायणगड हे मध्यभागी येते. कोणत्याही जिल्ह्याला येत असलं चारशे ते साडेचारशे किलोमीटर होतं. एका कोपऱ्याला जर ठेवलं तर आठशे सातशे किलोमीटर होतं. कुठलाही असलं, मुंबईला यायचं असलं तरी साडेचारशे होते, नागपूरवाल्यांना यायचं असलं तरी तेवढंच. फक्त सिंधुदुर्ग जिल्हा सहाशे पंचवीस किलोमीटर, सगळे साडेचारशेच्या आत आहे. इतकं मध्यभागी होते. म्हणून उद्यापासून तुमच्या मोबाईलला सुद्धा कामाला लावा. मोबाईलवर रोज पोस्ट करायचा आणि उमेदवाराला जास्त काय केलं त्याला काय करते करत असत ना, त्याला जास्त काय केलं दिवसातून शंभर एक त्याला गेलं पाहिजे, म्हणजे त्याच्या ध्यानात त्याचं चिन्ह नाही राहिलं पाहिजे. इतकं ताकदीनं कामाला लावा. आपला या पवित्र धर्म मंडपातून तुम्हाला शब्द आहे, जीव जरी गेला जेलमध्ये जरी सोडलं तरी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी ऐकू शकत नाही. फक्त तुम्ही सावध राहा. खूप गावाची गावं निघाले, लोकांचं खूप कल्याण व्हायला लागलं. कोण लागायला लागलं का? बंद करू काय? हा, मागं कार्यक्रम मला असं चालता येत नाही. तुम्हाला माहिती आहे का, मी या समाजासाठी डॉक्टरने आराम करायचा असं सुद्धा आराम करत, जीवाची बाजी लावली मी, तळ हातावर मरण घेऊन येतोय रोज, तरी मागं सरकत नाही. सगळ्यांचं शत्रुत्व बंद करणार मी, सगळ्यांचं. माझा समाज मोठा व्हावा.
ऑफ केल्यावर कसं चालेल?
विरोधी पक्ष माझ्याच विरोधात आहे आणि सत्ताधारी पण नुसत्या चौकशा लावल्यात माझ्याकडे. रोज एक दोन चार केसेस करतात माझ्या रोज. माझ्या जर घरी आल्या ना तर माझ्या भिताडाला इतके चिठ्ठ्या चिटकिल्या नोटिसा. मी एक दिवस गेलो ना, मग बघितलं तर मला म्हणलं माझ्या भिताडाला स्ट्राईक फशी बाबा कशी द्याव, इतक्या नोटिसा चिटकिल्या. पण मी भेटत नाही जाणार. माझ्याजवळ आहे काय? मग एस I T चौकशी लावली, तुम्हाला माहित झालं का? एस I T चौकशी लावली तरी मी भेट नाही. त्यांना वाटलं भेलच भेल आहे, मी भेलत नाही. आता केसेस करून मला राज्यातून तडीपार करायचंय त्यांना. मला राज्यातून, महाराष्ट्र राज्यातून तडीपार करणार आहे. त्यांच्या डोक्यातच नाही. मला महाराष्ट्रातून जरी तडीपार केलं ना तर मी दुसऱ्या राज्यात जाईल, इकडे मराठी तिकडे बोलून मोर्चा गाडी.
मी हटू शकत नाही मला आता काही केलं तरी. यासाठी लावली, मला जेलला टाकते, दुसरं काय करते? मी कुठं भेटतो जेलाला? माझ्या कुठं कंपन्यात बंद पडणार आहे. मी जेलमध्ये जरी गेलो ना, जेलमध्ये मी उपोषण सुरू करीन. तिथल्या कैद्या कायद्याचा मोर्चा काढीन मी, मराठ्याच्या कायद्याचा. त्या मराठ्याच्या कायद्याला आज सांगून बाबाजी मी जाऊन तू कामातून गेला म्हणून मी गेलो, आता हे बाहेर येऊन देत नाही आपल्या दोघाला. आपण दोघं आत्महत्या करतोय, चुलत्याच कामाला तरी येणार आरक्षण. मी याला सुट्टीच देत नाही आणि त्याच्यामुळे ते कदरून गेलेत मला, कारण त्यांचा मायबापा एकच प्रॉब्लेम, मी त्यांना फुटत बी नाही, मॅनेज बी होत नाही. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. मी माझ्या समाजासाठी इमानदारीनं करतोय, काय चूक करतोय? माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे, माझ्या समाजाला मी मायबाप मानलेला आणि मायबापाशी गद्दारी मी नाही करू शकत. त्यामुळे तुम्ही पुढची काळजी करू नका. दुसऱ्या बाजूने आणखी काही तुम्हाला ऐकायचं असलं तुम्ही कार्यक्रम लावा, तुम्हाला सगळं आरक्षण सांगतो. फक्त शेवटी जाताना एवढंच सांगतो, तुमच्या पाठबळावरून आशीर्वादाच्या जीवावर लढतो मी. देवाकडे बाबाजी एकच मागतोय सध्या या तीन महिन्यात, मला फक्त आरक्षण मिळेपर्यंत माझ्या शरीराने साथ दिली पाहिजे. मी यांच्या मुंडक्यावर बसून घेतो, कारण सध्या माझे शरीर मला कसलंच साथ देत नाही उपोषणामुळे. मग मात्र माझ्या समाजाच्या लेकराच्या मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय मी हटत नाही. फक्त शरीराने साथ दिली पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून माझी विनंती, एकजूट फुटून देऊ नका. खूप दशकानंतर माझी जात एकत्र आहे. तुमच्या खांद्यावर जबाबदारी राजकारणासाठी ती फुटू देऊ नका. खूप जणांना वाटत होतं एकत्र नाही आले पाहिजे, समाज माझा एकत्र आलाय. मी असेल किंवा नसेल मला माहित नाही, पण ही खांद्यावर जबाबदारी तुमच्या ही जात काही केल्यानं फुटू देऊ नका. आता खूप मेहनतीनं जात एकत्र आहे, तिला काही केल्यानं चिल्लर कारणासाठी फुटू देऊ नका. आणि सगळे व्यसनापासून लांब जा, तेवढं एक काम करा. मराठ्यांनी दोन कामं जर केले ना, व्यसनापासून लांब जायचं आणि आयुष्याचं आरक्षण लेकराला मिळून द्या, जगाच्या पाठीवर सगळ्यात प्रगत जात म्हणून मराठ्यांची असणार. फक्त व्यसनापासून लांब जा, लय त्रास होतो त्याचा, तुम्हाला नसन होत पण बाकी चाललंय होत. मी तर नऊच्या पुढं हातात हात द्यायचंच बंद केलं भाऊ. हातात हात दिला हातच सोडित नाही ते. माझ्याच फोटो काढित, सात आठ फोटो काढित, मलाच गोळी लावित बरं. व्यसनापासून लांब जा तुम्ही.
आपल्या लेकरं लय मोठे होणार. जाताना एवढंच, पाठबळ राहू द्या. तुमच्या पाठबळावर आणि तुमच्या आशीर्वादाच्या जोरावरच मी तिथं जीवाची बाजी लावून लढतोय. साथ राहू द्या. सगळ्यांना मनापासून आज या कीर्तन महोत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. मराठवाडा युवा मंचाचं मनापासून कौतुक करतो आणि बाबाजीच्या चरणी नतमस्तक होऊन थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. रामकृष्ण.
दादांनी अतिशय मौलिक असं मार्गदर्शन आपल्याला केलंय. फक्त एक घोषणा करायची आणि दादांना विश्वास द्यायचा आहे. मी म्हणेल एकच धून, आपण म्हणायचंय आठ जून. एकच धून, एकच धून, चलो नारायणगड. जोरदार टाळ्या दादांच्या या मार्गदर्शनासाठी. अतिशय मौलिक वेळ देऊन दादांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. आप- मराठवाडा युवा मंच आहे आणि आपण कार्यक्रमाची रीत असते, कार्यक्रम संपला की आभार मानायचे, परंतु आपल्या माणसाचे, आपल्या कुटुंब प्रमुखाचे आपण आभार.